आरेच्या जंगलातून गेली अनेक वर्ष ही जी बस आहे इथून प्रवास करते आहे. अनेक लोकांना ह्या जंगलामध्ये आतमध्ये राहणारी जी लोकं आहेत त्यांना एक चांगली व्यवस्था देते आहे. ही जी 342 जी बस आहे ही काहीतरी वेदना आपल्या लोकांना सांगते आहे. गेली कित्येक वर्ष या रस्त्याच्या खड्ड्यांमधून, मी तुम्हाला आता रस्ते दाखवतो, हे जे आरेच्या जंगलामध्ये या रस्त्यावरती जे खड्डे आहेत या खड्ड्यातून आपला जीव धोक्यात घालून ती चालते. आज मला सांगा, आपली जरी गाडी गेली तर आपल्या गाड्यांचा जो गाड्यांमध्ये जे पार्ट आहेत त्याचे खुळखुळे होतात. मग विचार करा या बसचा मेंटेनन्सचा खर्च किती येत असेल. हा जो रस्ता आहे गेली अनेक वर्षापासून रखडलेला आहे. या रस्त्याचं अजिबात काम झालेलं नाही. इथे आतमध्ये लोक मोठ्या प्रमाणात लोकवस्ती राहते. एखादा माणूस आजारी पडला असेल किंवा एखादी गरोदर बाई असेल, तिला इथून जर गाडीने जरी न्यायचं असेल तरी ते किती वेदनादायक असेल. आणि इकडे कुठल्याही रिक्षा किंवा कुठल्याही गाड्या इथे यायला मागत नाही, कारण ह्या रस्त्याची जी अवस्था झालेली आहे तुम्ही बघू शकता, ही अवस्था इतकी बिकट आहे की याच्यावरती कुठेतरी प्रशासनाने एक सकारात्मक भूमिका घेऊन ह्या रस्त्याचं काम करावं. कारण इथे जी लोकं राहतात ती प्रत्येक व्यक्ती मतदान करतं आणि ते मतदान करतात त्यांना या गोष्टीला सामोरे जावं लागतं. माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर या रस्त्याचं जे काम आहे ते पूर्ण करावं. आज जे 342 जी बस आहे एक व्यथा मांडतोय त्या बसच्या माध्यमातून की गेली कित्येक वर्ष ती बस अविरतपणे आपली प्रामाणिकपणे सर्व्हिस देते. नक्कीच या गोष्टीचा कुठेतरी विचार व्हायला पाहिजे आणि या रस्त्याचं काम जे आहे ते लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे. अजून एक सांगायचं आहे, हा जो रस्ता आहे हा रस्ता गेली कित्येक वर्ष बनत नाहीये, पण एखादा VIP guest house आहे तिकडचे रस्ते मात्र डांबरीकरण करून एकदम चकचकीत ते रस्ते होतात आहेत. पण इथे जे सामान्य जनता आहे जी मतदान करते त्यांच्यासाठी मात्र रस्ता तयार होत नाही, हे दुर्दैव आहे. तर नक्कीच कुठेतरी प्रशासनाने लवकरात लवकर या रस्त्याचं काम करावं.
आता हे जे खड्डे आहेत हे छोटे छोटे खड्डे नाही आहेत, ते हे 6 बाय 6 मीटरचे खड्डे आहेत, 5 बाय 5 मीटरचे खड्डे आहेत. इतके मोठे मोठे इथे खड्डे झालेले आहेत. प्रशासनाने लवकरात लवकर या रस्त्यावरती काम करावं, जेणेकरून इथे राहणारी जी लोकं आहेत त्यांना एक चांगला रस्ता मिळेल. आज त्यांना जीव धोक्यात घालून इकडनं जावं लागत आहे, कित्येक वेळा इथे अपघातही होतात आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने कुठेतरी या पावसाळ्यानंतर या रस्त्याचं काम करावं. तर नक्कीच इथले जे पुढारी आहेत त्यांनी या गोष्टीवरती गांभीर्याने बघावं. गेली कित्येक वर्ष हा रस्ता रखडलेला आहे आणि मला खात्री आहे इथले जे पुढारी आहेत ते नक्कीच या रस्त्याचं काम मार्गी लावतील आणि इकडची जी लोकं आहेत इकडच्या लोकांना एक चांगला रस्ता देतील आणि चांगली व्यवस्था देतील, जेणेकरून इथल्या लोकांना जो इतके वर्षापासून जो त्रास होतो आहे तो कुठेतरी दूर होईल. कॅमेरामन सेल्फी सोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.